Pakistan समोरच्या अडचणी काही कमी होण्याचं नाव घेत नाहीत. एकीकडे ऑपरेशन सिंदूर नंतर Pakistan पुरता हादरलाय, तर दुसरीकडे Pakistan च्या सैन्यानं सुद्धा सीमावर्ती भागात निष्पाप नागरिकांवर गोळीबार करायला सुरुवात केलेली आहे. भारताकडनं अजूनही कारवाईमध्ये कुठलीही कमतरता झालेली नाहीये आणि भारतीय सैन्याकडून Pakistan ला प्रत्येक आघाडीवर नमवण्यासाठीचे प्रयत्न चालू आहेत. एकीकडे Pakistan च्या सियालकोट भागामध्ये गोळीबार हल्ल्याची या संदर्भातल्या बातम्या येत आहेत, तर दुसरीकडे Pakistan मधलं अत्यंत महत्त्वाचं शहर असलेल्या लाहोरमध्ये हल्ला झाल्याची मोठी बातमी जी आहे ती बाहेर येते. लाहोरच्या एअरपोर्ट आणि तत्सम महत्त्वाच्या ठिकाणी देखील बॉम्ब, मिसाईल आणि ड्रोन मार्फत हल्ला झाल्याची बातमी सध्या हाती येते. काय आहे त्यामागचं तथ्य, लाहोरमधल्या कुठल्या कुठल्या ठिकाणी कसा हल्ला झालाय आणि त्यामध्ये किती मोठं नुकसान झालंय, पाहूया त्या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी आहे अनिकेत, तुम्ही पाहताय Maharashtra Bhumi. सर्वात आधी आज सकाळी म्हणजे गुरुवारी जी माहिती आली आहे त्यानुसार पोलिसांनी तिथे सकाळी साडेनऊच्या सुमारास बॉम्बचे आवाज तिथे नागरिकांना आले आणि त्यानंतर कारवाईला जी आहे ती सुरुवात झाली. सर्वात पहिल्यांदा जो हल्ला झाला तो एअरपोर्टच्या बाजूला झालेला आहे. जुनं एअरपोर्ट आहे वॉल्टन रोडच्या जवळचं, तिथं हा हल्ला झालेला आहे. दुसरा हल्ला जो आहे तो त्या मुख्य इमारती आहेत नवाल कॉलेजच्या संदर्भातल्या, तिथे हा हल्ला झालेला आहे. या इमारतींचं मोठं नुकसान झाल्याचं फोटो आणि व्हिडिओच्या माध्यमातून दिसतंय. प्रत्यक्षदर्शींच्या म्हणण्यानुसार तिथे दोन ते तीन स्फोट झालेत. एकानं सांगितले की हा हल्ला मिसाईलद्वारे करण्यात आलाय आणि या घटनेनंतर तात्काळ लाहोर एअरपोर्ट जे आहे ते बंद करण्यात आलंय. त्यामुळे तिथली सगळी उड्डाणं रद्द झाली आहेत आणि प्रवाशांना अडचणीचा सामना देखील करावा लागतोय. लाहोरमध्ये स्फोटाचे आवाज ऐकल्यानंतर सगळे नागरिक जे आहेत तिथले घाबरून घराच्या बाहेर रस्त्यावर आपल्याला आल्याचे पाहायला मिळत आहेत. अनेक व्हिडिओज तिथल्या प्रत्यक्षदर्शींनी सोशल मीडियावर टाकलेले आहेत आणि त्या व्हिडिओमध्ये स्पष्ट दिसतंय की लोकांमध्ये एक घाबरल्याचं जे वातावरण आहे, भयकारक वातावरण जे आहे ते तिथे आपल्याला पाहायला मिळतंय. सगळे लोक तिथले रस्त्यावर आलेले आहेत. पोलीस सूत्रांनी जी माहिती दिली आहे त्यानुसार वॉल्टन एअरपोर्ट जवळ एक ड्रोन ब्लास्ट झालेला आहे, तो मिसाईल हल्ला नव्हता असं पोलिसांचं म्हणणं आहे. या स्फोट ड्रोनमुळे हा जो हल्ला आहे तो तिथे झालेला आहे. जॅमिंग सिस्टीममुळे जे ड्रोन होतं ते पाडण्यात आलं आणि त्यानंतर तिथे एक मोठा स्फोट त्या भागामध्ये झाला. Pakistan च्या समा टीव्हीच्या रिपोर्टनुसार गुरुवारी सकाळी लाहोरच्या वॉल्टन रोडवर जोरदार स्फोटाचा आवाज ऐकू आला. वॉल्टन एअरपोर्ट जवळ असलेल्या लाहोरच्या गोपाळनगर आणि नसीराबाद भागात लागोपाठ तीन ते चार ब्लास्ट झाले आणि तिथे सायरन वाजल्यानंतर सगळे लोक तात्काळ घराच्या बाहेर निघून आलेले आहेत. एकंदरीत जर तिथली परिस्थिती पाहिली तर तिथे मृतांचा आकडा नेमका किती आहे तो आतापर्यंत कळालेला नाहीये, पण शेकडो लोक या हल्ल्यामध्ये जखमी झाल्याचं देखील बोललं जात आहे. आर्मी कॅन्टोन्मेंट एरिया आहे तिथे लाहोरमध्ये, तिथे सुद्धा ब्लास्टचा आवाज आलेला आहे, तिथे सुद्धा ब्लास्ट झाल्याचं बोललं जात आहे. हा जो सगळा ब्लास्ट झालाय तो मिसाईल, ड्रोन यांच्या माध्यमातून झाला असल्याचं बोललं जात आहे. पण त्या संदर्भातली एकूण जी मुख्य माहिती आहे ती Pakistan च्या मीडियानुसार जर पाहिलं तिथे एकूण आकडा जो आहे मृतांचा तो अजून आलेला नाहीये. Pakistan एकंदरीत दहशतीच्या सावटाखाली असल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे.
एकीकडे बावीस एप्रिलच्या पहलगाम हल्ल्यानंतर ऑपरेशन सिंदूर जे आहे ते सात मेला भारताकडनं राबवण्यात आलं होतं आणि दुसरीकडे भारतासोबत लढाई सुरू असताना, वेगवेगळ्या पातळीवर लढाई सुरू असताना बीएलए ने सुद्धा पाकिस्तानच्या नाकात दम केलेला आहे. बलूच लिबरेशन आर्मीने एक वाहन जे आहे पाकिस्तानी सैनिकांचं ते वाहन उडवलंय आणि त्या वाहनाच्या त्या स्फोटामध्ये आयडीने जो स्फोट करण्यात आला त्या स्फोटामध्ये जवळपास चौदा पाकिस्तानी सैनिकांचा मृत्यू झालेला आहे. बीएलए ने या संदर्भात व्हिडिओ देखील जाहीर केला आहे आणि त्यामध्ये pakistan आणि चीनला एक धमकी जी आहे ती या संदर्भात दिलेली आहे. पाकिस्तानच्या अत्यंत महत्त्वाचं शहर मानलं गेलेल्या या लाहोरच्या हल्ल्यामागे भारताचा हात असल्याचं बोललं जात आहे, परंतु भारतीय सैन्याकडनं किंवा सरकारकडनं अशा प्रकारची कुठलीही अधिकृत माहिती लाहोरवर झालेल्या हल्ल्यासंदर्भात आतापर्यंत तरी देण्यात आलेली नाहीये. मिसाईल आणि ड्रोन यांच्या माध्यमातून झालेल्या हल्ल्यामुळे पाकिस्तानच्या मुख्य शहराचं अत्यंत मोठं असं नुकसान झालेलं आहे. परंतु आज ज्या पद्धतीने पाकिस्तानने कुरघोड्या करायला सुरुवात केलेली आहे, सीमावर्ती भागामध्ये गोळीबार सुरू केलेला आहे, त्या गोळीबाराला सुद्धा भारतीय सैन्याकडून सडेतोड उत्तर असं जे आहे ते देण्यात येत आहे. पाकिस्तानच्या लाहोरमध्ये झालेल्या हल्ल्यामागे भारतीय लष्कराचा हात आहे की इंटेलिजन्सचा हात आहे किंवा बीएलए ने तिथे काय हल्ला केलाय का? तुम्हाला नेमकं काय वाटतं? मत तुमचं जे आहे ते प्रतिक्रिया आम्हाला कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा. धन्यवाद.